नमिता कैलास चौधरी हिच्या मारेकऱ्यांना अटक करून कुटुंबास न्याय द्यावा. हदगाव, छत्रपती संभाजीनगर येथील नमिता कैलास चौधरी हिचा दिनांक 21 मार्च 2024 रोजी संशयास्पद मृत्यू झाला असून कौटुंबिक त्रासातून तिची हत्या केल्याचा आरोप नमिताचे आई, वडील, बहीण, भाऊ करीत आहेत. त्यामुळे दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी व कुटुंबास न्याय देण्यात यावा अशी मागणी आर्य वैश्य समाज बांधवांच्या वतीने दिनांक 1 एप्रिल रोजी तहसील कार्यालय हदगाव येथे निवेदनाद्वारे करण्यात आली. मृत्यूपूर्वी नमिताने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये असे नमूद केले की तिला वारंवार अपमानित करून मानसिक त्रास हे सासरची मंडळी वारंवार देत आहे आणि त्यांच्या जाचास कंटाळून तिने टोकाची भूमिका घेणार असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे सासरच्या मंडळींनी नमितास आत्महत्या करण्यास भाग पाडले. त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असल्याचे नातेवाईकांचा आरोप आहे. ही बाब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना अवगत करून गुन्हेगारास अटक करून दोषी व्यक्तीस कठोर शिक्षा करून न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती हदगाव जिल्हा नांदेड आर्यवैश्य समाज बांधव यांच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी प्रभाकर पत्तेवार, राजेश्वर रामचंद्र रायवार, सुनील व्यवहारे, आशीर्वाद रुद्रकंठावार, राम वट्टमवार, राजेंद्र मनाटकर, आशिष पोलावार, मनोज करचलवार, सुरेश तुप्तेवार, गजानन रेवनवार, सागर गंधेवार, MD Chhidrawar, doctor Santosh Mamidwar तसेच तालुका अध्यक्ष श्रीनिवास दमकोंडवार यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे छत्रपती संभाजीनगर इथे चौधरी परिवारामध्ये दिली होती. त्या मुलीची मागच्या 21 तारखेला आत्महत्या झाली आणि सुसाईड नोटमध्ये मी माझ्या कौटुंबिक त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत आहे असं तिनं नमूद केलं. आमच्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्रभर जे आज निवेदन देण्यात येत आहेत, त्याच अनुषंगानं हदगाव आर्यवैश्य समाज आणि या परिवारातील काही व्यक्ती यांनी जे कोणी दोषी असतील त्यांना न्याय मिळण्यासाठी आणि संबंधित काही राहिलेले अटक करण्यासाठी आजचं निवेदन दिलेलं आहे.
आणि या निवेदनाद्वारे अशी शासनास विनंती केली की आपण कठोरात कठोर शिक्षा करून ही प्रवृत्ती आर्यवैश्य समाजाच्या वतीनं थांबवली पाहिजेत, अशी विनंती केली. या पद्धतीसाठी आज आर्यवैश्य समाज, वासवी क्लब आणि सर्व समाज बांधव इथं निवेदन देत आहेत. अशाच पद्धतीनं तामसा, हिमायतनगर या सर्व परिसरात निवेदन देण्याचं आर्यवैश्य समाजानं सूचित केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे आजचे दोन शब्द संपवतो. शासनानं जर कारवाई केली नाही, या संदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी जी आर्यवैश्य समाज महाराष्ट्र कमिटी असते, त्यांच्या निर्देशानुसार सर्व आर्यवैश्य समाज हा महाराष्ट्रभर त्यांच्याच सूचनेचं पालन करून पुढील दिशा ठरविणार आहे. आम्हाला खात्री आहे, शासनाकडून न्याय मिळालाच पाहिजेत, मिळेलच. काल त्यांचे पती कैलास चौधरी यांना अटक झालेली आहे. तिथले वरिष्ठ पोलीस अधीक्षक यांनी काल स्पष्टपणे सांगितलं की राहिलेल्या व्यक्तींनासुद्धा, दोषी व्यक्तींना अटक केल्या जाईल आणि आपणा सर्व समाजाला न्याय मिळवून दिला जाईल, अशी त्यांनी ग्वाही दिली.